श्रावण महिन्यानिमित्त धिंगाणा ऑफर. क्वालिटी आणि क्वांटिटी म्हणजेच हॉटेल अहमद. शुद्ध शाकाहारी दालचा राईस फक्त 15 रुपये. पुरी भाजी, वडापाव, गरमागरम समोसा इत्यादी मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल अहमद. पत्ता: बार्शी रोड, विद्यामंदिर शॉपिंग सेंटर, वैराग गाळा नंबर 13. संपर्क क्रमांक 7276993962.
नमस्कार, मी निरंजन प्रकाश भूमकर, वैराग उपनगर अध्यक्ष. आज श्री सच्चिदानंद संतनाथ महाराज यात्रा चालू आहे. या यात्रानिमित्त भूमकर पार्टीतर्फे सर्व ज्यांनी आम्ही पट्टी गोळा केली, ज्या लोकांनी आम्हाला पट्टी दिली त्यांचे मी पहिल्यांदा आभार मानतो. आणि वैरागमध्ये आणि यावर्षी अंगूर रबडीचा प्रसाद आहे, तर सर्व भक्तांनी इथं प्रसादाचा लाभ घ्यावा आणि संतनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त वैराग आणि वैराग भागातील लोकांना मी शुभेच्छा देतो आणि संतनाथ महाराजांची कृपा अशीच वैरागवर राहू द्यावी आणि भरपूर चांगला पाऊस पडावा आणि लवकरात लवकर वैरागचं कसं नंदनवन होईल याचे आशीर्वाद संतनाथ महाराजांनी द्यावे, हीच या निमित्ताने मी बोलतो. जय हिंद, जय महाराज, जय संतनाथ महाराज की जय.
या महाराज.
लाईनीत उभं राहू येतंय तुम्हाला.